निकाली खटवांगीमधून एकूण शत्रूच्या घेऊन प्राण विचारला भूमिशी ब्रह्मांडी कमंडलूच्या जलपैकी जिथे कुठे ते तरी शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम. महेश्वर त्रिशूलाने चक्र मारणी वैष्णव कार्तिकेयाची जी शक्ती होते सार साधित इंद्रशक्तीचे वज्र शतश दैत्य दान रक्त अंगाचे फले निष्पाप भूमिश वाराय दंत दाडाने चक्राने वार साधू असंख्य दैत्य सारे विच्छिन्न लोळती भूमी.
काही सेवा दीन जीवा घडू दे, संता पायी देव माझा पडू दे. धर्माची आरक्षणे चित्त लागो, सत्कर्माचा जीवन दीप जागो. शौर्य धैर्य वीर तेजवान द्यावे, पाटा मागे पाठ होता स्वभावे. पाठी सोडी पोटी घे पाडसाला, नम्रते मी नाचतो मंगलाला. सहस्र कोटी शतलक्ष पाठ, किती होत नाही पाय चित्त. प्रसन्न चित्र वरदेई माते, निष्कर्म सिद्धी फळ जीवनाते. इति श्री चरण देवकवच. थांबा ना, आणि पान त्यांना नवीन आहे सगळ्या. पान पान नंबर सोळा काढा सगळ्यांनी. आणि आता सोळा पान काढल्यानंतर कंटिन्यू आहे, काही वेगळं काढायची गरज नाही, त्याच्यामुळं पान नंबर सांगण्यात नाही येणार. देवा कवच. ओम अस्य श्री चंडिकवस्य ब्रह्मरूप ब्रह्मोवाच अतिगृहतम विप्र सर्वभूत पराक्रम देवीचे पुण्याचे ऐकावे महामान प्रथम शैली पृथ्वी ब्रह्मचारिणी मित्र चंद्रघंटाती चौथी असे सात कालरात्री महादुर्गा अष्टमा अमावस्या रात्री नवदुर्गा यश.
श्री सर्वनाम सर्वज्ञ महात्मावंत पौतिता अग्निचा कोणी क्षित्रता तारणी विषम संकटा माझे भरता शरणागत होत असे तेव्हा शोसन संकट विपत्ती लागे सर्व शोक मोह दिसने. कौशिक वाहना लक्ष्मण श्री सर्व सर्व समकृत सुशोभित क्रोधयुक्त समतया रती शोभते येतो शंखचक्र गदा शक्ती हला केट करतो आणि परशुपाशा आणके कुंत त्रिशूल आयुष्य सारंगती महानती नागाचे भक्ता देवाय त्यांच्या हितासाठी देवाचे श्रास धारिते रक्षो कर्णमूलाशी शांकरी सुगंधनासी रक्षो उट्टशा आधार अमृतकला जीव वाचा सरस्वती नंतर रक्षा कामोरा कंठाशी आणि चंद्रघंटाती महामाया टाळूसी अनोटी कामाक्षी वानक्षत्र मंगला ग्रेसी भद्रकालाती पुटवंता धनुधरी नीलग्रीवा वैकंठा नलिका कुल महाकालिका नाशा मधुकडस्ता देवी जगन्नायका. ओम नम चंडिकाय. मार्कंडे उवाच सूर्य तरुचे सर्वनी मनी बोलत आठवता कृपावंत महामाया प्रेमे म्हणता पूर्वी सर्व शत्रूंची शत्रू फुलवंत शिवार्याने धाव त्यावर बोल मुठता लोटता सारे जाईल जाईल कोये सुरत चिंता वाहुनी दुःखित स्वगत मिळा मेदांच्या आश्रमी पाये आयुष्य राजा दुःखी अनंतर जाणून विनम्र वैश्य तो बोले प्रमाण करुणे नृपा निर्मळ चित्त राजाचे वैश्य गदगद झाला मोकळे करून चित्त हदगास त्यासी बांधिला. वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य स्त्रीपुत्र दुर्जन माझे माझ्याकडे माझे बाहेर नरनारी पुत्रहीन असा कोण तो जगे विश्वासघाती झाले बांधव लुटत धना दुःखित मी मना आलो गृहांतातून न कळे असले सुंदर कैसे पुत्र स्वनाचे संपदा विवचन मद त्यांनी दोही देवी अंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजवाच स्त्री पुत्र धनवासी काय कारण प्रिय लोभी नारी पुत्र का वाटता बरे. वैश्यवाच आपण बोलतो जगा सत्य रुतले मज मन माझे नागरे काय राहणार सुचे पती नसे पुत्राच्या
मार्कंडेय
मेधावींच्या सेवेसी आणि संशोधो विनय नीतीने भावे आधारे वैसले पुढे वैश्य राजा काही वर्ष लांबत असते. राजवाच भगवान उत्तर देवा एका प्रशंसी माझ्या मी चित्ताचे देत. भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणारुचे भिन्न भिन्न विषयांची चवी ऐसी जनांतरी दिवारात्री कोणी भोगी विवेक नर त्यामध्ये सुज्ञपूर्वक भोगी विषयाला कत मानवे पुष्पूर्वक मोद जैसे भोगती विषय नर नर नारी परिसोके भोगती पशु पक्षी सुदय तृषा तृषा यसी परिपंत चिंतई ओदन तेथे चराचर मायापाशी बांधले दुडे दिसे योग निद्रा महामाया तियाचे बळ सर्वय जी माया श्री जगता सेविसा पाऊले तिथे भक्तासी मोक्षाचा प्रसन्न देत सहज जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधू लागेल सर्व ते तो सर्व बुद्धीस पेरिका देवी सना माया माया प्रवितर्तही जगसर विष्णूची महालक्ष्मी सुसेवका विश्वर बल ज्यामध्ये त्या तो परमेश्वरी. राजवाच स्वामी कोण माया माया ही देवी कळवाम्मा जगिती जन्मली कोचे कैसे चैत्र देवीचे प्ररूप सांगावे प्रकट. विश्वाच जगद्रूपी नृत्य रूपाती देवी शुभापक देवकार्य सिद्ध व्हाया अजन्म जन्म घेतसे रूप धरुणी रूपा उत्पन्न लोके होतसे कल्पाती निजला नाथा श्री विष्णू शेषासन कन्मळातून त्याचा मधुकैटभ जन्मले ब्रह्मासी दावणे काया ब्रह्ममाने महासेवक अधीर विश्वाची धारण करी विश्व संसार पाळून सारा घडी मोडी क्षणामध्ये तेजस्वरूप जो विष्णू त्याचे विलक्षण जन उपमा देवाने तुल्य श्रीगुणा तुझे तसे आले ते दैत्य जवळ झोपला विष्णू पाहुणी जागा नव्हे त्याला योग निद्रेत तोस्तवी. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मसूत्र करीते सदरा सर्पण लावणी महामाया स्तव्यसी. ब्रह्मवाच तू स्वा तू स्वा देवी वचकाल सुरत्मिक सुत्या तू अक्षर नित्य त्रिधात्मा ते गासिता बिंदू रूपे अर्ज मात्रा अनुतारा तुझे रूपे सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी कारण तुझं विश्वास तुझं सुश्रुषिता अनुकर्ता सर्वाची ग्राहक जास्त ते उपकाली तू माता पोषणा जीवनामध्ये रूपा कल्पाती सृष्टी लोकांच्या मध्ये अविद्या महामाया महासुरी महासुरी महादेव महासुरी तू सर्वांची गृहत विभावरी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण ईश्वरी श्री बुद्धी बुद्धी बुद्ध लक्षण लज्जा पुष्टी चौशारी धारणे काली निगौरी निगौरा शंकरी चरित चापचारी भूषण सोमे सोमे चरित सोमे अति सुंदर पर पर नूतर तू एक परमेश्वर स्थिती सर्व स्वरूपाने सरस्वती जायचे तो समाता तुझ्या तुझ्या पूजा करे सामर्थ्य राज राजेश्वरी श्री अंबा माता.
की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. आई मळगंगा माता की.